शिक्षण क्षेत्रातील गैरकारभार आणि विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कांसाठी अमरावतीमध्ये अभूतपूर्व एल्गार पुकारण्यात आला आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विद्यार्थी निवडणुका, प्रवेश प्रक्रियेतील दलालशाही आणि वाढीव शुल्क यामुळे संतप्त झालेल्या हजारो विद्यार्थ्यांनी रस्त्यावर उतरून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाला प्रश्न विचारले आहेत. विद्यार्थी हिताच्या नावाखाली सुरू असलेल्या या प्रकारांविरोधात आवाज उठवत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावरच तीव्र आंदोलन केले आहे. या आंदोलनाचा तपशील आणि विद्यार्थ्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये. अमरावती विभागातील विद्यार्थ्यांच्या ज्वलंत समस्यांना वाचा फोडण्याकरिता चौदा नोव्हेंबर रोजी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने एक भव्य मोर्चा काढलाय. अनेक वर्षांपासून बंद पडलेल्या छात्रसंघ निवडणुका तातडीने सुरू कराव्यात ही विद्यार्थ्यांची मुख्य मागणी होती. प्रवेश प्रक्रियेत एजंट, ब्रोकर्स आणि तत्सम गैरप्रकारांचा वाढता प्रभाव लक्षात घेता विद्यापीठाने तातडीने यावर उपाययोजना कराव्यात अशी स्पष्ट मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच विविध अभ्यासक्रमांचे शुल्क निश्चित करताना कोणतेही निकष वापरले जात नाही, त्यामुळे शुल्कामध्ये एकसूत्रता आणावी अशीही मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. अमरावती शहरात गाडगेनगर येथील संत गाडगेबाबा समाधी स्थळापासून या मोर्चाला सुरुवात झाली आणि तो संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठापर्यंत काढण्यात आला. विभागातील मोठ्या संख्येने विद्यार्थी या आंदोलनात सहभागी झाले होते. विद्यापीठाच्या प्रवेशद्वाराबाहेर विद्यार्थ्यांनी ठिय्या देत विद्यापीठाविरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली आहे. विद्यार्थ्यांच्या मागण्या त्वरित पूर्ण न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्याचा स्पष्ट इशारा यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने दिला आहे. विद्यार्थ्यांचा हा एल्गार विद्यापीठ प्रशासनाला तातडीने कृती करण्यास भाग पाडेल का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
मोर्चामध्ये या मोर्चामध्ये फक्त अमरावतीच नाही तर बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ या पाचही जिल्ह्यांमधून मोठ्या प्रमाणात छात्रशक्ती इथे आली आहे. हा मोर्चा आम्ही याच्या आम्ही सुरुवात केली होती सात तारखेला कॉलेज बंद आंदोलनपासून. कॉलेज बंद आंदोलन झाले, त्यानंतर कॉलेज बंद आंदोलनाने आम्हाला सर्व विद्यार्थ्यांनी समर्थन दिलं आणि आज मोठ्या प्रमाणात विद्यार्थी मला इथे दिसतो आहे. आणि हा मोर्चा आम्ही गाडगेबाबा मंदिर गाडगेनगर इथनं सुरू केला आणि विद्यापीठावरती हा मोर्चा धडकणार आहे आमचा.
जवळपास कोणकोणत्या जिल्ह्यातून या ठिकाणी विद्यार्थी आले असतील?
यामध्ये बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अकोला या चा- पाचही जिल्ह्यांमधनं मोठ्या प्रमाणात प्रत्येक तालुक्यावरनं त्र्याऐंशी ते ब्याऐंशी महाविद्यालयातले विद्यार्थी इथे आलेले आहेत. माझं नाव रिद्धेश देशमुख, अमरावती महानगर मंत्री, अखिल भारतीय विद्यार्थी.
नमस्कार, पायल गिनाके, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत मंत्री आहे. हा मोर्चा आपण ठिकठिकाणी काढत आहोत. आपण हा मोर्चा काही हेड्स खाली काढत आहोत, जसं की प्रवेश असेल, परीक्षा असेल, परिणाम असेल, पदभरती असेल, पाठ्यक्रम असेल. त्यातल्या त्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे छात्र संघ निवडणुका. या छात्र संघ निवडणुका अजूनपर्यंत झालेल्या नाही आहे, सर्व ठिकाणी चालू आहे, पण महाराष्ट्रामध्ये आणि या विद्यापीठामध्ये सुद्धा चालू नाही आहे. यासाठी आम्ही आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ आणि या विद्यापीठ प्रशासनाच्या विरोधामध्ये हा धडक मोर्चा सर्व विद्यार्थ्यांसोबत आणलेला आहे.
बरोबर आहे. आपल्या मा- आमच्या मागण्या पूर्ण होईल की नाही हे तर आम्ही ग्वाही देतो की आमच्या मागण्या पूर्ण होणार, कारण आमच्या मागण्या या विद्यार्थी हितार्थ आहे आणि हे विद्यापीठ सुद्धा विद्यार्थी हितार्थ आहे. त्यामुळे या प्रशासनाला विद्यार्थी परिषद आणि या छात्रशक्तीच्या पुढे नमावंच लागेल. आणि जर ती शा-, ते जर छात्रशक्तीच्या पुढे नमत नाही आहे तर याच्या पुढेही आम्ही पाठपुरावा करेल. पाठपुरावा केल्यानंतर जर समजा ही, हे विद्यापीठ प्रशासन विद्यार्थ्याच्या हितात नसेल तर आम्ही पुन्हा एक मोठं आंदोलन करेल.